हे बघू शकता, हा वाडाच दिसून आला जुना. ते श्री हनुमान मंदिर आहे. मध्ये तर मित्रांनो आज सुट्टी असल्यामुळे आम्ही पण घरी आहे. तर आज आपण वायगाव गणपती वायगावला जाणार आहे. आपल्या अमरावतीवरून मला वाटते वलगाव 4, 5, 8, 10 नाही रे 25 नाही आहे, 25 किलोमीटर नाही आहे.
25. वायगाव 25. हा, 25 मध्ये मला.
तर मला वाटते 8-10 किलोमीटरवर, मिलिंद तर म्हणताय 25 किलोमीटर आहे. तर तिथे गेल्यानंतर माहीतच पडते. आणि जागरूक देवस्थान आहे आपलं वायगावचे गणपती. तर चला मित्रांनो, तिथे गेल्यावर वायगावचे मंदिर तुम्हाला दाखवतो आणि तिथे गणपती पण. तसं नवीन पूल बनवून चालू आहे. अरे हाय रे यार, आपण वायगावच्या फाट्याजवळ पोचलाय. इथे आतमध्ये वायगाव म्हणून गाव आहे, तिथेच गणपतीचं मंदिर आहे आतमध्ये. तुम्हाला गेट दाखवतो मित्रांनो. हे गणपती आपलं वायगाव फाटा आहे, हे कमान आहे इथे. बस इकडे आपल्याला आतमध्येच जावं लागते. इथे आतमध्ये गेल्यानंतर गाव आहे श्री क्षेत्र वायगाव गणपती मंदिर. तर चला मित्रांनो, आपण आतमध्ये गेलो मंदिर दाखवतो. हां हा बाई, मंदिर चालू आहे. ते एवढ्यातच लावते ना गाडी. असं मंदिरापाशी पोचलेलं आहे. तुम्हाला दाखवतो आजूबाजूचा परिसर. ह्या इथे एक जुनं घर पण आहे, हे बघू शकता. हा वाडाच दिसून आला जुना. आणि इकडे पण एक वाडा आहे. आणि इकडे श्री हनुमान मंदिर आहे. आणि इकडे आतमध्ये मंदिर आहे गणपतीचं, जागरूक देवस्थान आहे. इकडे कोणी नाही आहे. तर चला मित्रांनो, मंदिर दाखवतो. इकडे आतमध्ये गेल्यानंतर मंदिर बंद आहे, चालू आहे मंदिर, चालू आहे ते. असं वाटते बंद आहे, पण मित्र मंदिर चालू आहे. हे बघू शकतो मित्रांनो मंदिर. मंदिरापाशी पोचलेलं आहे, तुम्हाला दाखवलं काय. तर चला मित्रांनो, आपण मंदिरात जाऊ, आतमध्ये जाऊ. जागरूक देवस्थान आहे.
तुम्हाला पण गणपती दाखवतो. हे गणपती आहे मित्रांनो मंदिराच्या आतमध्ये. चला मित्रांनो आपण मंदिराच्या आतमध्ये जाऊ. हे दर्शन झालेलेच आहे मंदिराचे, गणपती मंदिराचे. आणि गणपतीच्या मंदिराच्याच बाजूला शंकरजीचं मंदिर आहे. हे बघून घ्या, श्री शंकर मंदिर. तर आपण इथं मंदिराच्या बाजूला बघू शकता. तर चला मित्रांनो आपण इथचे दर्शन घेऊन घेऊ शंकरजीच्या मंदिराचे. मस्त परिसर आहे. ते घरात आहे का हे मंदिर आहे? हे घर आहे, इथे पण घर आहे, इथे पण घर आहे शंकरजीचं मंदिर. चला आत जाऊ. मस्त मूर्ती आहे शंकरजीची. जय भोलेनाथ. तर चला मित्रांनो, बाहेर निघाल्यानंतरच इकडे हनुमानजीचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. हे हनुमानजीचं मंदिर आहे. जय सियाराम. हे हनुमान चालीसा. असं होतं मंदिर आपलं गणपतीचं. आणि आपलं गणपतीचं मंदिर हे खूप प्रसिद्ध आहे मित्रांनो. आपलं याचं गणपतीचं वायगावचं प्रसिद्ध आहे आपल्या अमरावतीत. तर मित्रांनो इथेच नाही काय अजून एक अजून जुना वाडा दिसला हा बघा. तर या मंदिरात भरपूर जुने वाडे वगैरे. आणि मित्रांनो आजचा ब्लॉग आपण इथेच खतम करू. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तुमच्यासाठी नवीन नवीन काही घेऊन येत राहू. तर चला मित्रांनो, ओके बाय.